आनंदाची बातमी, PM किसान योजनेची नवीन यादी जाहीर झाली आहे. शेतकऱ्यांनी एक आनंदाची बातमी आहे. ही PM kisan yojana samman nidhi yojana अंतर्गत नवीन लाभार्थी यादी लिस्ट जाहीर झाली आहे. ही योजना भारतातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार देणार आहे. या यादीत तुमचं नाव आहे का हे तपासण्याची संधी आता तुमच्या हातात आहे. चला जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती आणि नवीन अपडेट्स. PM किसान योजनेचा उद्देश. PM kisan samman nidhi yojana ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करते. तीन समान हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये 4 महिन्यांनी दिले जातात. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी भांडवली गरज पूर्ण करता येते आणि त्यांचं जीवनमान सुधारतं. नवीन PM kisan yojana list जाहीर झाली आहे. यात तुमचा समावेश आहे का जाणून घेऊया. ज्यांना आता या योजनेचा लाभ मिळेल. नवीन कशी यादी तपासाल? तपासणं आता खूप सोपं झालं आहे. तुम्ही थेट PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपलं नाव आहे का या यादीत बघू शकता. eKYC लाभ मिळण्यासाठी अनिवार्य. PM किसान लिस्टमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण करणं बंधनकारक आहे. eKYC न केल्याने हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार नाही. eKYCसाठी तुम्ही आधार नंबर आणि मोबाईल OTPद्वारे ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करू शकता. याशिवाय जवळच्या CSC केंद्रावर बायोमॅट्रिक eKYCची सुविधा उपलब्ध आहे. ही प्रक्रिया पूर्ण केल्यावरच तुम्हाला PM किसान लिस्टमध्ये अंतर्गत लाभ मिळेल. 20व्या हप्त्याची अपेक्षा. PM किसान लिस्ट जाहीर झाल्याने शेतकऱ्यांमध्ये 20व्या हप्त्याबाबत उत्सुकता आहे. 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित झाला होता आणि 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025ची अपेक्षा आहे. या हप्त्यात 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. यासाठी eKYC, आधार लिंक बँक खातं असणं गरजेचं आहे. कागदपत्र आवश्यकता आहे. PM kisan list समावेश होण्याच्या शेतकऱ्यांना काही पात्रता निकष करावे लागणार. शेतकऱ्यांसाठी नवीन सुविधा. PM kisan new list सोबत सरकारने शेतकऱ्यांसाठी किसान AI chatbot launch केला आहे. हे चॅटबॉट 10 स्थानिक भाषांमध्ये उपलब्ध आहे आणि शेतकऱ्यांच्या शंकांचं त्वरित निरसन करते. याशिवाय PM किसान न्यू लिस्टमधील शेतकरी किसान क्रेडिट कार्ड KCC योजनेचा लाभ घेऊन कमी व्याजदरात कर्ज मिळवू शकतात. ही सुविधा शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी आर्थिक मदत पुरवते. सावधान, फसवणुकीपासून सावध राहा. PM Kisan new beneficiary list जाहीर झाल्याने या काही फसवणुकीचे प्रकारही समोर येत आहेत. बनावट हेल्पलाईन नंबरद्वारे OTP मागणारे स्कॅमर सक्रिय आहेत. शेतकऱ्यांनी आपला OTP कोणाशीही शेअर करू नये. योजनेशी संबंधित कोणत्याही समस्येसाठी अधिकृत हेल्पलाईन नंबर 155261 किंवा 011 2430 0606वर संपर्क साधावा. शेवटचं पण महत्त्वाचं, शेतकऱ्यांसाठी एक नवीन आशा घेऊन आली आहे. ही योजना शेतकऱ्यांचा आर्थिक धैर्य वाढवण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी आहे. तुम्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असाल तर आजच यादी तपासा, eKYC पूर्ण करा आणि तुमच्या हक्काचा आर्थिक साहाय्य मिळवा. शेती आणि शेतकऱ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सरकारने हातात हात घालून पुढे चला. धन्यवाद.